सदाभाऊ खोत यांनी वक्तव्य केलंय. राज्यातील गुंडाराज संपलेलं पाहिजे असं सदाभाऊ खोत यांनी म्हटलेलं आहे. कैलास बोराडेला काही गुंडांकडून अमानुषपणे मारहाण करण्यात आली, आरोपींना शिक्षा व्हावी ही मागणी घेऊन आलोय असल्याचं खोत यांनी म्हटलंय. तर कुठल्या पक्षाचे आहे याला महत्त्व नाही, हे कृत्य हे गुंडाराज हे महाराष्ट्रातलं संपलं पाहिजे असं यावेळी सदाभाऊ खोत यांनी म्हटलंय. तर राजकारणाच्या आश्रयाखाली वाढत असलेली गुंडागर्दी या महाराष्ट्रात आता Devendra Fadnavis यांनी उखाडून टाकावी अशी ही मागणी त्यांनी केली आहे.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील अनवा या गावातील एक मेंढपाळाचा पोरगा कैलास बोराडे याला काही गुंडांनी अमानुषपणानं त्या ठिकाणी त्याचा छळ आणि त्याला मारहाण केलेली आहे. नवनाथ दौंड आणि त्याचा भाऊ सोनू दौंड यांनी तापलेल्या रॉड त्याच्या अंगावर चटके दिलेले आहेत, त्याच्या संडासच्या जागेवरती जखमा केलेल्या आहेत आणि यांना मोका लावावा ही मागणी घेऊन आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि याला न्याय मिळाला पाहिजे, या राज्यातली गुंडागर्दी गुंडाराज संपलं पाहिजे ही भूमिका आमची आहे.
20 तारखेला महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनाला गेला म्हणून कैलास बोराडे याला तप्त सळ्या ज्या लोखंडी रॉड आहेत, गज आहेत, त्या गजाने संपूर्ण अंगावरती चटके दिलेले आहेत. पण त्याची कुठं वाच्यताच नाही, त्याची कुठं चर्चाच नाही, कुणाला माहीत पण नाही हे प्रकरण. फक्त सोशल मीडियामध्ये व्हिडिओ फिरतोय, जो व्हिडिओ फिरतोय तो बघितल्यानंतर अंगावरती काटा येईल अशा पद्धतीचं हे प्रकरण झालेलं आहे आणि तो जो आरोपी आहे तो फरार आहे.